इथं राहणारे सफाई कामगारांची घरांच्या संदर्भात आजची ही बैठक महानगरपालिकेच्या आयुक्तांसोबत झाली. परवा रात्रीच्या सा वेळी महा त्या सफाई कामगारांची बिल्डिंग अनेक वर्षापासून धोकादायक असल्यामुळं अनेक वेळा तक्रारी केल्या, अनेक वेळा मिटिंग झाले आणि त्यांना पर्यायी कुठेतरी जागा द्यावं आणि त्यांना दुसरी बा तिथं बांधून द्यावं असं आणि आपल्या या सफाई कामगारांच्या सगळ्या युनियनच्या मा मार्फत मागणं मागणी होती आणि अनेक वेळा बैठकाही झाल्या, पण होऊ शक बैठकाचं पुढं काहीच निरसन होऊ शकलं नाही. त्यामुळं परवा त्यातला काही भाग पडला रात्री आणि त्यामध्ये जवळपास सोळा घरं बाधित झाले आणि एवढंच आहे की सुदैवानं कोणाला जीवितहानी झाली नाही, कोणाला दुखापत झाली नाही, पण आज त्यांना राहायला घरं नाहीत. त्या निमित्तानं आज ही बैठक लावली होती आणि ह्या ताबडतोब त्या सोळा लोकांना राहण्याची व्यवस्था करावं आणि तिथल्या राहणारे जे अठ्ठेचाळीस घरं आहेत ती घरं सगळे धोकादायक झाले असल्यामुळं त्यांचंही पर्यायी मार्ग त्यांना काढून आणि लवकरात लवकर तिथं अशा महानगरपालिकेच्या वतीनं निर्णय घ्यावं शासनाबरोबर आणि त्यांचं आश्वासन राष्ट्रीय ह्याच्यापासून त्यांचं मुख्यमंत्री साहेबांशी त्यांचा अनेक वेळा चर तिथंही चर्चा चालू आहे आणि सफाई कामगारांना आपले स्वतःचे घर असावं असा आपल्या शासनाचा निर्णय आहे, केंद्र शासनाचा निर्णय आहे, त्याप्रमाणे तेही मागणी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. मला आज आयुक्त साहेबांनी त्यांना तात्पुरतं राहण्यासाठी भाड्याने जागा बघा म्हणले आणि त्याचं भाडं पगारीतनं आपल्याला त्यांनी देऊ म्हणले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लवकरात लवकर इथं त्या जागेच्या संदर्भात त्यांना प्रस्ताव दुसरं तुम्हाला जसं सोयीस्कर होईल त्याप्रमाणे प्रस्ताव ठेवा, त्या संदर्भात चर्चा करून आपण पुढचा निर्णय घेऊ सांगितलं.
साहेब किती आहेत?